प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे, एखादा हिंदू पुरुष हा मृत्यूपत्र न करता मयत झाल्यास त्याचे खरे जवळचे कायदेशीर वारसदार कोण आहेत, याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. एका कुटुंबातील एक पुरुष सदस्य हा ॲक्सिडंटमध्ये मरण पावतो. त्यानंतर त्याचा भाऊ हा तहसील कार्यालयातील तलाठी अण्णासाहेब यांच्याकडे जातो त्याचा मृत्यूचा मरण पावलेल्या भावाच्या मृत्यूचा दाखला घेऊन, आणि त्यात काही प्रॉपर्टीमध्ये कुटुंबातील काही प्रॉपर्टीमध्ये त्याचे खरेदीचे प्रॉपर्टी असतात, त्यावर त्याचे नाव असते. तसेच काही सातबारावर वडिलांच्या मृत्यूनंतरचे त्याचे नाव चढलेले असते. म्हणजे एकूण वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तसेच त्याच्या खरेदीच्या प्रॉपर्टीमध्ये दोन्ही सातबारांमध्ये त्याचे नाव असते. त्यामुळे त्याचा भाऊ तलाठी कार्यालयात जातो आणि तलाठी अण्णा यांना म्हणतो अर्ज देऊन की आता वारस म्हणून ह्याची नोंद आमची नोंद व्हावी. तर तलाठी अण्णा पहिल्यांदा त्यांना हा प्रश्न विचारतात त्याच्या भावाला की त्याला मुलगा, मुलगी, विधवा बायको, आई असे वारस आहेत का? तर त्याचा भाऊ म्हणतो नाही किंवा होय म्हणेल. जर का नाही म्हटला किंवा होय जरी म्हटला तरी त्याच्या भावाला तलाठी अण्णा हे पहिल्यांदा तहसीलदार यांच्याकडून वारसाचे सर्टिफिकेट आणण्यासाठी सांगतील, म्हणजे वारसाचे ॲफिडेविट आणण्यासाठी सांगतील, जे की शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर केले जाते. मग जेव्हा त्याचा भाऊ सेतू कार्यालयात जातो आणि सेतू कार्यालयात मागणी करतो की हा माझा भाऊ मयत आहे आणि त्याला जवळचे कायदेशीर वारस म्हणून त्याच्या सातबाऱ्याच्या ठिकाणी किंवा सिटी सर्वेच्या ठिकाणी त्याचे नाव कमी होऊन आमची नावे लागावीत, त्यावेळेस सेतू कार्यालयातील पहिल्यांदा एकतर त्यांना शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून आणायला लावतात की ह्यांचे जवळचे आणि कायदेशीर वारस कोण कोण आहेत त्याबाबतची माहिती हे प्रतिज्ञापत्रावर शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून आणायला लावतात. तसेच त्याचा मृत्यूचा दाखला आणि ज्या प्रॉपर्टीवर नाव चढवायचे आहे त्या सिटी सर्वेचा उतारा म्हणा किंवा सातबारा उतारा म्हणा, ह्या गोष्टी ते जोडून तसा अर्ज तयार करून ते तहसीलदार यांच्याकडे देतात, पाठवला जातो. त्यानंतर त्यांचे डिजिटल सिग्नेचर होऊन त्यानुसार त्यांचे तसे तहसीलदारांमार्फत ॲफिडेविट सर्टिफिकेट मिळते आणि त्यानंतर ते तलाठी अण्णा यांच्याकडे ते घेऊन जातात. परंतु त्यावेळेससुद्धा तलाठी अण्णा नोंद घालायला का टाळाटाळ करतात, कारण पूर्वी तसं चालत होतं, परंतु आता केवळ तहसीलदार यांच्या प्रमाणपत्रावर हेच खरे कायदेशीर वारस असे चालत नाही. कारण का तर हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीसशे छप्पन्न कलम आठप्रमाणे पुरुष मयत झाल्यास त्याचा वारस प्रथमतः क्लास वन म्हणजेच वर्ग एक मध्ये जे वारस दिलेले आहेत त्यांनाच तो हक्क अधिकार मिळतो. आता वर्ग एकचे त्या हिंदू पुरुषाचे वारस कोण? तर त्याचं लग्न झालं असेल तर प्रथमतः विधवा बायको, मुलगी, मुलगा, आई यामध्ये वडिलांना स्थान नाही. मग आता त्याची विधवा बायको मयत असेल तर मुला मुलाचे नाव लागेल, मुलगा नसेल तर मुलीचे नाव लागेल. मुलगी जरी विवाहित असली तरी ती वर्ग एकची वारस ठरते आणि त्याची आई. आता जेव्हा हे वर्ग एकचे वारस उपलब्धच नसतील त्यावेळेस मात्र वर्ग दोनचे वारस म्हणून नोंद लागते. आता मद्रास उच्च न्यायालय यांनी वर्ग दोनच्या वारसांबद्दल एक जजमेंट देताना असे म्हटले आहे की तहसीलदार यांनी दिलेले कायदेशीर वारस प्रमाणपत्र हे केवळ त्या मृत व्यक्तीशी असलेले नाते दर्शवते, परंतु पर्सनल लॉनुसार वारसांचा हक्काचा दर्जा त्यामुळे त्यांना प्राप्त होत नाही. म्हणजे वारसांना जो अधिकार आहे, जो हक्क आहे तो केवळ तहसीलदार यांनी दिलेल्या वारसाच्या प्रमाणपत्रावरून, वारस सर्टिफिकेटवरून हे सिद्ध होत नाही की हे त्यांचे कायदेशीर आणि जवळचे वारस आहे. तहसीलदार यांचे प्रमाणपत्र फक्त एवढंच दाखवते की हे या मृत व्यक्तीचे जवळचे नात्या नात्यातले आहेत, नातेवाईक आहेत. कारण वारस वारसा हक्कांची संकल्पना वि विविध वैयक्तिक कायद्यांद्वारे निश्चित केली जाते. आता विविध वैयक्तिक कायद्यांद्वारे निश्चित केली जाते म्हणजे अंडर पर्सनल लॉ म्हणजे Parsi law, Muslim law, Hindu law यानुसार वेगवेगळ्या कायद्यानुसार प्रत्येकाच्या वैयक्तिक कायद्याद्वारे त्याची वेगवेगळी संकल्पना असते. त्यामुळेच हल्ली समान नागरिक कायदा ह्याविषयी चर्चा होताना दिसत आहे. तर आता विषय असा आहे की तरी पण नोंद होताना अडचण होत असेल तर आपण काय करावे? तर सहसा माझा सल्ला असा असेल की आपण कोर्टाकडून वारसा प्रमाणपत्र म्हणजे लीगल हेअरशिप सर्टिफिकेट प्राप्त करून घ्यावे. त्यामुळे त्या एका सर्टिफिकेटमुळे, कोर्टाकडून प्राप्त करून घेतलेल्या एका सर्टिफिकेटमुळे तुम्हाला त्याचा असा फायदा होईल की त्याच्या कुठल्याही मृत व्यक्तीच्या कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये नोंद घालताना तुम्हाला अडचण येणार नाही आणि कोर्टाचा आदेश असल्यामुळे त्यामुळे नोंद घालण्यात तुम्हाला कोणत्याही वेगळ्या कागदपत्रांची किंवा ते सिद्ध करण्याची गरज पडणार नाही. म्हणजे कोर्टाकडून तुम्ही वारसा प्रमाणपत्र मिळवून घेतले, तसा तुम्ही कोर्टाकडून निकाल मिळवून घेतला प्रमा तर त्यामुळे तुम्हाला त्याचा असा फायदा होईल की ज्यावेळेस तुम्ही रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये जाल वारसांची नोंद घालण्यासाठी त्यावेळेस तुम्हाला फार अडचणी येणार नाहीत. आता मी मगाशी म्हटले मृत्यूपत्र न करता झाल्यावर, म्हणजे आता मृत्यूपत्र असेल तर आता मृत्यूपत्रात हा ज्याचा त्याचा ऐच्छिक विषय असतो की कुणाला त्याची स्वतःची प्रॉपर्टी द्यायची आणि कोणाला नाही द्यायची. पण मृत्यूपत्र केल्यानंतरसुद्धा त्याचे मेहरबान कोर्टामार्फत प्रोबेट करून घ्यावेच लागते.
अशा प्रकारे आजच्या भागात आपण हिंदू पुरुष जेव्हा मृत्यूपत्र न करता मयत पावतो त्यानंतर त्याचे जवळचे खरे कायदेशीर वारस कोण याच्याबाबतची माहिती जाणून घेतली. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला शुल्क आकारले जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.